Hello guys, welcome back a new vlog. आजच्या व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आहे.
अरे बापरे, दिसलं की लगेच.
आणि प्लीज तुम्ही जर लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही, का असं करताय मला तेच कळत नाहीये.
असे जाऊन
प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि प्लीज तुमचं सपोर्ट राहू द्या.
बघूया थांब. पिल्लूच्या स्कूलचं काही साहित्य घ्यायचं होतं आणि ते घेण्यासाठी आम्ही अप्पा बळवंत चौकात आलो आहे.
गाईज, मला कळतं की तुम्ही पाहताय पण पाहून तसंच जाते, तर तसं नका करू. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
टाकलंय का आत्ता आहे का?
तर गाईज, आज आले होते अप्पा बळवंत चौकामध्ये, पिल्लूचं स्टेशनरीचं काही सामान घ्यायचं होतं, त्याच्याच बरोबर पिल्लूला काही ड्रेस घ्यायचे आहेत.
हा.
तर आता आपण जाऊया zudio. आणि काय ना, बरेच दिवस झालं तिचे कपडे ना खूप छोटे व्हायला लागले, जशी ती म्हणजे पटकन तिची हाईट वाढतीये आणि कपडे जे आहेत जीन्स वगैरे ते शॉर्ट होत आहेत तिला.
हा, माझ्याकडेच नाही आहे. ते अरुणला टाकायला लावा ना याच्या ग्रुपला
स्कर्ट वगैरे तर तिला आवडतच नाही आणि फ्रॉक पण आवडत नाही, त्यामुळे तिला ते जीन्सच आवडतात.
व्हाउचर बनवून टाकायला हवा.
तर त्याच्यासाठी मग आता पुन्हा आम्ही zudio आलोय आणि आता तुम्हाला दाखवणार आहे काय काय शॉपिंग.
हा, हे चाळीस रुपये करतो मी तरी. हा.
दोन तीनच ड्रेस घ्यायचेत आपल्याला, बट म्हटलं चला तुमच्याबरोबर व्लॉग शेअर करूया. सो आपण आलो आहोत zudio आणि तिकडे बघूया काय काय शॉपिंग करतोय ते.
तू चल, बाबा गेले पण. कसं वाटलं सरप्राईज? हा, तुला कपडे आणायला छान वाटलं सरप्राईज? हम्म तिला झोप आली होती, आता गेली तिची झोप. खुश एक मुलगी बघा कसली खुश झाली.
बघ बच्चूला बच्चू बच्चू आहे ना
किड्स सेक्शन आ गया. येस, असं आहे त्याच्याकडे बच्चो. सो आलोय आम्ही zudio.
हे नाही आहे ना.
नाही, चल व्यवस्थित बघ आणि छान घ्यायचं का. ओके, काही टी शर्ट घेऊया, काही पॅन्ट बघूया. ह्या मॅडम तर खुश एकदम. सोनू खूप खुश झाली आहे आणि तिला आम्ही सांगितलंच नाही की आम्ही इकडे zudio येतो. फायनल हे तर बघूयात. सो गाईज, आता ट्राय करायला आलो फायनली. एवढे कपडे बघू, चला या मॅडम डान्स कर, राहू दे, चल ट्राय कर.
वा.
सो गाईज, हा first look. So guys, second look दाखवा. मस्त असं टी शर्ट आणि कार्गो पॅन्ट. पॅन्ट बघू फ्रंटला. हो, मस्त असे दोन पॉकेट इकडे समोर. बेबी खुश आहे. ते गेलेत बिल पाय बिल पे करायला आणि आम्ही थांबलो इकडे, वेट करतोय. आणि त्याच्याबरोबर आता इकडे मस्त मस्त परफ्यूम. हां हा इकडे हा ट्राय कर, बघ बस, बघू मला. हम्म, गोड गोडच येतोय सगळ्यातलं, काय नाही कळतच नाही.
हा बघ की.
हे आपण मास्क घेऊया. मास्क आहे पिल्लू. हे गेलेत पनीर आणायला. हम्म. पनीर करूया म्हटलं. पनीर आणि पनीर मसाला. हा चालत असेल ना.
बघ की ताई.
हा
नेलते माझ्याकडे मागं.
नाही, मला नाही आठवत आहे काय.
नाही नाही, विचारलं मी, राग नका करू.
हा नाही नाही,
देतो मग शंभर लावून बत्तीच्या भावानी. ऑनलाईन देऊ का पॅक देऊ?
तुमच्या हिशोबाने द्या, पण चांगले द्या.
बत्ती झाड आहे, मी द्यावाच ना. थोडे पॅक देतो, थोडे
हम्म.
हे घ्या, एक जास्त आहे घ्या.
हा थांब, कैऱ्या इकडे आतमध्ये असतात, थांब. हम्म. एकशे साठ, दोनशे. हम्म. मग ते फोडायचे चार्ज वेगळे त्यांचं ते का? अच्छा. बघ, म्हणून कैरी घेतली आहे, मला लोणचं बनवायचं आहे आणि ते आता कट करून घेऊया. एक किलोला वीस रुपये म्हणजे आहे. सो आता आपण कैरी तिथून घेतली आणि आता आपण इथून कट करून आपण घरी कैरी बन बोल. तर गाईज, या काकूंनी मला लोणचं कसं बनवायचं ते पण सांगितलंय आणि खूप छान माहिती दिली. Thank you काकू.
मंडईमधून घेतलेला आहे काही सामान. त्या काकू पण मला लोणचं कसं बनवायचं ते सांगत होत्या. सो आजचा व्लॉग इथेच एंड करूया. व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पिल्लूला दोन तीन ड्रेस घेतले ते पण घरी गेल्यावर तुम्हाला दाखवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.